नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी गौरव चांदा Next Step Academy या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती तुमचं सर्वांचं सहर्षपणे स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, काल जी आपली लिस्ट आली बघा MBBS BDS ची सिलेक्शन लिस्ट, यामध्ये ज्या विद्यार्थ्यांना अलॉटमेंट झाली असेल बघा MBBS BDS साठी, ती त्यांची फायनल अलॉटमेंट नसणार, ती त्यांची काय असणार, प्रोव्हिजनल अलॉटमेंट असणार बघा. आता काय येऊ शकते, तुमची नव्याने सिलेक्शन लिस्ट येऊ शकते. काय विषय आहे, ओके, High Court कडून काय नवीन अपडेट आलेली आहे, सीईटी सेल कडून काय नवीन अपडेट आलेली आहे, या सगळ्या गोष्टी स्पष्टपणे देखील मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तत्पूर्वी जर तुम्ही Next Step Academy या युट्यूब चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्यायचंय, व्हिडिओला लाईक केलं नसेल तर पटकन व्हिडिओला लाईक करून घ्यायचंय, जेणेकरून तुमचे इथून पुढील जे काही नवीन अपडेट असतील ते मिस होणार नाही. आणि विद्यार्थ्यांसाठी अतिशय धक्कादायक बातमी असणार आहे बघा या व्हिडिओमध्ये, तर व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. तत्पूर्वी जर विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला जर आमच्याकडे जर पेड काउन्सिलिंग करायचे असेल बघा, ओके, तुम्हाला जर आमच्याकडे पेड काउन्सिलिंग करायचे असेल MBBS BDS okay किंवा BMS BHMS च्या स्ट्रे राऊंडसाठी MBBS BDS जर नव्याने सिलेक्शन लिस्ट आली तर ठीक, नाहीतर पुन्हा जर राऊंड झाले तर करायची गरज आहे तुम्हाला, नाहीतर BMS BHMS साठी जर तुम्हाला आमच्याकडून जर परफेक्टपणे जायचं असेल किंवा जर तुम्हाला इथून पुढे जर तुमच्या काउन्सिलिंग प्रक्रियेमध्ये काही अडचण येत असेल तरी देखील तुम्ही आम्हाला जॉईन करू शकता. आमची जी फीस असणार 1499 असणार. मग 1499 मध्ये Next Step Academy तुम्हाला काय देणार, तर सर्वात पहिले विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला एक अशी लिस्ट देण्यात येईल बघा, यामध्ये महाराष्ट्रामधले सगळे कॉलेजेस असतील बघा आणि त्यांचा काय कट ऑफ गेले बघा, सगळे कॅटेगरी वाईज यामध्ये काय असणार, मेन्शन असणार, जसं की open, OBC, EWS, VJ, NTC, NTB, NTD, SCBC, SC, ST या सगळ्या कॅटेगरीचं काय दिलं यामध्ये कट ऑफ दिले. मग तुम्हाला यामधून काय करणार बघा, MBBS BDS ची लिस्ट आहे बघा, तर या लिस्टमधून अशी तुम्हाला BMS BHMS ची काय असेल लिस्ट असेल, तुम्हाला काय करणार तर विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला लगेच कळणार. माझी कॅटेगरी SC समजा, तुमची कॅटेगरी जर SC असेल तर तुम्ही लगेच इथे बघणार या SC च्या कॉलम मध्ये तुमचं स्कोर कार्ड घ्यायचंय, ओके, स्कोर कार्ड उघडायचंय, त्याच्यावरती ऑल इंडिया रँक बघायचं आणि तुमचं ऑल इंडिया रँक कोणत्या कॉलेज सोबत मॅच होते बघायचंय. तुम्हाला लगेच कळणार का तुम्हाला अलॉटमेंट कुठे होऊ शकते, याचा काय फायदा. विद्यार्थी मित्रांनो स्ट्रे वेकन्सीचा राऊंड आहे बघा, काउन्सिलिंग अंतिम टप्प्यात काय आलेली तुमची आता काउन्सिलिंग आलेली बघा, शेवटचा वेळ आहे. आता जर तुम्ही प्रॉपरपणे जर करताय मित्रांनो काउन्सिलिंग, ओके, तुम्हाला लगेच कळणार का महाराष्ट्रामध्ये आपल्याला कुठलं कॉलेज अलॉटमेंट होऊ शकतं. जर तुम्ही एखादं चुकीचं कॉलेज भरताय आणि तो जर तुम्हाला अलॉट होतोय आणि जर तुम्ही तो कॉलेजला ऍडमिशन घेत नाही तर तुम्ही देखील प्रोसेसच्या बाहेर पडू शकता. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो जर अशीच परफेक्ट लिस्ट हवी असेल तर तुम्ही आमच्यासोबत जॉईन करू शकता. ओके, आता का नव्याने सिलेक्शन लिस्ट येणार, काय कारण आहे, हे सगळ्या गोष्टी डिटेलमध्ये या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, सर्वात पहिले तर 15 नोव्हेंबर रोजी स्ट्रे वेकेन्सी राऊंड 1 ची सीट अलॉटमेंट या ठिकाणी काय झालेली होती, सीईटी सेलच्या ऑफिशियल पोर्टलवरती जाहीर झालेली होती. पण अतिशय सोप्या आणि साध्या भाषेत मी तुम्हाला सांगणार विद्यार्थी मित्रांनो, कारण पोर्टलवरती जर बघितलं तर एक नवीन अपडेट आलेली, ती अपडेटही सुद्धा, ती नोटीस सुद्धा मी देखील तुम्हाला दाखवणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो बघा, काही विद्यार्थ्यांनी प्रक्रिया हायकोर्टमध्ये काय केले, चॅलेंज केले. आता काय विद्यार्थ्यांनी काय केले, हायकोर्टामध्ये काय केले, चॅलेंज केले. कशा संदर्भात बघा, जे विद्यार्थी ज्यांना पहिल्या दुसऱ्या तिसऱ्यामध्ये अलॉटमेंट झालेली होती ते पुढे स्ट्रे वेकेन्सी राऊंडसाठी इलिजिबल नसणार होते. ओके, म्हणजे राहणारच नाही. आणि स्ट्रे वेकेन्सी राऊंडला काय आलं, MBBS एक नवीन कॉलेज आलं अकोल्याचं. मग खूप सारे विद्यार्थी असे होते की जे काउन्सिलिंग प्रक्रियेमधून बाहेर पडून गेले, कारण त्यांचं या ठिकाणी जो ड्रीम होता तो MBBSच होता, त्यांना तो मिळू शकत नव्हता. पण त्यांचा आता नवीन या ठिकाणी काय झालं, जागा वाढल्या होत्या, म्हणजे त्यांना आता एक चान्स म्हणला होता, पण ते विद्यार्थी काय पडले, बाहेर पडले. खूप सारे विद्यार्थी असे होते ज्यांनी दुसऱ्या राज्यात ऍडमिशन केलं किंवा दुसरे वेदांत नावाचं कॉलेज आहे बघा, त्या कॉलेजमध्ये ऍडमिशन घेतलं ज्याची फीस खूप जास्त आहे, जेणेकरून त्यांना तिथं कॅटेगरीचा बेनिफिट सुद्धा होणार नाही, अशा कॉलेजमध्ये त्यांनी ऍडमिशन घेतलं. खूप सारे विद्यार्थी असे होते ज्यांनी काय केलं, BDS ला ऍडमिशन घेतलं. मग त्या विद्यार्थ्यांनी काय केलंय, आता हायकोर्टला चॅलेंज केलंय आणि त्या संदर्भात का बाबा आम्हाला या राऊंडमध्ये जो नवीन कॉलेज आलाय त्याची सीट मिळावं याबाबत काय केलं, त्यांनी चॅलेंज केलं. तर मग यापुढे आता कसं असणार बघा, जी तुम्हाला अलॉटमेंट झालेली सध्या MBBS BDS साठी ती तुमची प्रोव्हिजनल अलॉटमेंट असणार. ओके, आता यापुढे काय करायचं मग, तर बघा हायकोर्टने मग काय सांगितलं. ओके, हायकोर्टला जर चॅलेंज केल्यानंतर हायकोर्टाकडून काय अपडेट आली, तर सर्वप्रथम बघा 14 नोव्हेंबर 2025 रोजी कोर्टाचा काय आदेश होता बघा, स्ट्रे राऊंड 1 ची प्रक्रिया सब्जेक्ट टू फायनल आउटकम, म्हणजे फायनल जे आताचे जे ऍडमिशन आहे बघा ते तुमचे काय असणार, प्रोव्हिजनल अलॉटमेंट असणार. ओके, जी तुम्हाला अलॉटमेंट झालेली तुमची प्रोव्हिजनल असणार, म्हणजे तात्पुरती असणार. आता यामध्ये काय येऊ शकते, नवीन या ठिकाणी काय येऊ शकते, तुमची सिलेक्शन लिस्ट येऊ शकते, असं हायकोर्टने या ठिकाणी काय सांगितलं. ओके, त्यानंतर बघा आता काय करायचं मग बघा, पुढील आदेश, ओके, पुढील आदेश येईपर्यंत सर्व अलॉटमेंट डिसिजन फायनल नाही. ओके, पुढील हायकोर्टाचा आदेश येईपर्यंत जी अलॉटमेंट झालेली आहे ती या ठिकाणी काय नसणार विद्यार्थी मित्रांनो, फायनल नसणार. ओके, आता मग पुढे काय करायचं बघा, सीईटी सेलनी एक नोटीस जाहीर केली. मग त्यानंतर ओके, कोर्टानं काय सांगितलं ते सांगितलं मी तुम्हाला. त्यानंतर सीईटी सेलने काय केलं, सीईटी सेलच्या ऑफिशियल पोर्टलवरती एक नोटीस जाहीर केली. आता या नोटीसमध्ये नेमकं काय दिले थोडक्यात मी तुम्हाला दाखवतो. बघा, तुम्ही जर आले या ठिकाणी सीईटी सेलच्या ऑफिशियल पोर्टलवरती, ओके, सीईटी सेलच्या तुम्ही जर या ऑफिशियल पोर्टलवरती जर आले तर काल एक नवीन नोटीस आलेली होती बघा, नोटीस नंबर 26 होती, 15/11/2025 ला काय आलेली होती, तुमची नोटीस आलेली होती. मग या नोटीसमध्ये काय दिलंय थोडक्यात सविस्तरपणे मी तुम्हाला सांगतोय. ओके, आणि हे कसं होणार, कधी कोणत्या गोष्टी होणार, ओके, तुमचा जो फायनल आहे, फायनल कन्क्लुजन काय निघणार याच्यावरून आणि तुम्ही ऍडमिशन कधीपासून घेऊ शकता, सगळ्या गोष्टी डिटेलमध्ये मी तुम्हाला आता सांगणारच आहे. चला तर विद्यार्थी मित्रांनो बघा, आता सीईटी सेलनं 15 नोव्हेंबर 2025 रोजी नोटीस काढली होती, नोटीस नंबर 26 होती. ओके, त्या नोटीसमध्ये स्पष्टपणे सांगितलंय ओके की stray vacancy round on allotment is subject to final high court order, म्हणजे आता जे हायकोर्टाची काय असेल फायनल ऑर्डर असेल बघा या ठिकाणी. ओके, म्हणजे आता जे हायकोर्ट सांगणार तशाच प्रमाणे काय होणार पुढचं या ठिकाणी चौथ्या राऊंडचं काय होणार, जो स्ट्रे वेकन्सी राऊंड आहे तुमचा त्याचा काय येणार, फायनल अलॉटमेंट येणार, जो हायकोर्ट या ठिकाणी सांगेल. ओके, मग याचा विद्यार्थ्यांवर काय परिणाम पडणार, त्यानंतर स्टुडंटनी आता काय करायला पाहिजे आणि याच्या पुढे काय होणार. तर सर्व पहिले याच्या पुढे काय होणार मी तुम्हाला सांगतो. बघा, कोर्टाची जी सुनावणी असणार आहे बघा, ओके, हायकोर्टची जी सुनावणी असणार आहे बघा ती तुमची 20 नोव्हेंबर 2025 रोजी असणार. ओके, त्यानंतर पुढील निर्णय अपेक्षित आहे मित्रांनो. ओके, सीईटी सेल वर पुढील सूचना तुम्हाला काय येईल, सीईटी सेल याच्या पुढच्या सूचना तुम्हाला देईल, तुम्हाला लगेच अपडेट करू. ओके, तर तुम्हाला काय करायचंय, सीईटी सेलच्या पोर्टलला चेक करत राहायचंय, नाहीतर आमचा व्हॉट्सअप ग्रुप आहे बघा, तुम्ही व्हॉट्सअप ग्रुप जॉईन केला नसेल तर जॉईन करा. आम्ही व्हॉट्सअप ग्रुपमध्ये तुम्हाला सर्व अपडेट देत राहू किंवा तुम्हाला सीईटी सेलच्या ऑफिशियल पोर्टलवरती सुद्धा अपडेट मिळते. तर कमेंट बॉक्स सॉरी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप ग्रुपची या ठिकाणी लिंक देण्यात आलेली, तुम्ही जर व्हॉट्सअप ग्रुप जॉईन केलं नसेल तर पटकन जॉईन करून घ्यायचे, कारण इथून पुढील जे काही अपडेट असणार ते तुमचे मिस होणार नाही. ओके, तर मग पुढील जी सुनावणी बघा तुमची आता ती 20 नोव्हेंबर रोजी असणार आणि त्यानंतरच पुढील निर्णय काय आपला अपेक्षित आहे. त्याप्रमाणे सीईटी सेल पुढील सूचना तुम्हाला देईल, आम्ही तुम्हाला लगेच अपडेट करूया. जसं सीईटी सेलने काही नवीन अपडेट दिला आम्ही लगेच तुम्हाला अपडेट करूया. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, त्यानंतर व्हॉट्सअप ग्रुप जॉईन केलं नसेल तर जॉईन करून ठेवा. आता मग स्टुडंटला याच्यावर काय परिणाम पडणार बघा, स्टुडंट विद्यार्थ्यांवर काय परिणाम पडणार, तर बघा तुमचे ऍडमिशन अजून व्हॅलिड आहे पण फायनल डिसिजन हे कोर्ट ठरवेल. ओके, तर कोणी या ठिकाणी काय करायचंय, घाई करायची नाही, गडबड करायची नाही, शांतपणे राहायचंय. ओके, त्यानंतर बघा आता काय करायचंय तुम्हाला. बघा सर्वात पहिले तर सीट अलॉटेड झाली असेल तर प्रोसेस सुरू ठेवा. सीट अलॉटेड झाले असेल तर प्रोसेस ठेवा, म्हणजे जर तुम्हाला कालच्या लिस्टमध्ये जर तुमचं नाव आलं असेल MBBS BDS साठी तर प्रोसेस सुरू ठेवा, कॉलेजला कॉल करा. ओके, जे काही असेल एक वेळेस कम्युनिकेशन करा प्रॉपरपणे. ओके, त्यानंतर दुसरं काय करायचंय, कॉलेजकडून मिळणारे सर्व मेसेजेस सेव्ह करा. कॉलेज जे काही मेसेजेस देत असेल तुम्हाला ते सगळे सेव्ह करून ठेवा. ओके, प्रॉपर कम्युनिकेशन ठेवा. त्यानंतर बघा सीईटी सेलचे साधारण अपडेट रेग्युलरली चेक करा. सीईटी सेलवर जे काही अपडेट येणार ते साधारण तुम्हाला काय करायचे चेक करत राहायचे. जर तुमच्याकडून चेक करणं होत नसेल तर व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिलेली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, ते जॉईन करून घ्यायचे. कोणतीही चूक टाळण्यासाठी अकॅडमीशी कॉन्टॅक्ट ठेवा. जर तुम्हाला आमच्यासोबत जर जॉईन करताय, ओके, जर तुम्ही जर आमच्यासोबत जर जॉईन करताय तुम्हाला जर काही समस्या येतात तर तुम्ही आमच्यासोबत पण काय करू शकता, या ठिकाणी कॉन्टॅक्ट करू शकता. ओके, त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो बघा नेक्स्ट स्टेप अकॅडमीकडून एक मेसेज आहे बघा तुम्हाला, तुमचे भविष्य सुरक्षित आहे, प्रक्रिया सुरूच आहे, अंतिम निर्णय कोर्टामध्येच होईल, तोपर्यंत घाई कोणीच करायची नाही मित्रांनो. आशा आहे मित्रांनो जर माहिती आवडली असेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, व्हिडिओला जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर केलं नसेल तर पटकन शेअर करा. भेटूया अशाच एक मोर इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये, तोपर्यंत thank you.